तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे काही भुईमुग आहे तर त्या भुईमुग लागवडीचे संपूर्ण तंत्रज्ञान ए टू झेड माहिती या छोट्याशा व्हिडिओमध्ये दहा ते पंधरा मिनिटाचाच व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनामध्ये आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठलाही प्रश्न तिथं उरणार नाही आहे. निश्चितच तुमच्या भुईमुग पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा करून देण्याचं काम मी अतिशय थोडक्यात करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भुईमुग का लावावं ते सुद्धा सांगणार आहे, जमिनीची निवड कशा पद्धतीने करायची, मशागत कशी करायची, बीज प्रक्रिया, त्याच्यासोबत पेरणीचे लागवड, टॉपचे बियाणं लागवडीचं अंतर, पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्य व खत व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण, सगळ्या गोष्टी आपण इथं कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जमिनीची निवड, शेतकरी मित्रांनो, जमीन तयार करताना आपल्याला बऱ्यापैकी तीन टन जे काही शेणखत आहे आपल्याला भुईमुग पिकाचा जो जमीन आहे तर त्याच्यावरतीच टाकून घेणं गरजेचं आहे. प्रॉपर रोटावेटर, भुईमुग हे असं पीक आहे मित्रांनो, आपल्याला जे काही प्रॉपर भुसभुशीत जमीन आपल्याला भुईमुग पिकासाठी तिथं लागलेली पाहायला मिळते. प्रॉपर दोन तीन रोटाव्हेटर आपल्याला तिथं मारून घेणं गरजेचं आहे, कोळपणी वखरणी वगैरे करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जातीची निवड, मित्रांनो ह्या ज्या काही सात आठ जाती सांगतोय याच्यामधल्या टॉप दोन चार जातीसुद्धा मी इथं सांगण्याचा उल्लेख करतोय. पारंपरिक पद्धतीनं शेतकरी भरपूर सारे जुने शेतकरी जे आहेत एस बी अकरा या बियाण्याची तिथं लागवड करताना पाहायला मिळत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला जे चांगले बियाणं तिथं उपलब्ध झालेले पाहायला मिळत आहे, ज्याच्यामध्ये आहे शेतकरी मित्रांनो उत्कृष्ट तीन दाण्याची जी शेंग असणार आहे भुईमुगाची, तर त्याच्यामध्ये तुम्ही टॅग सदोतीस या बियाण्याची निवड करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो टॅग चोवीस या बियाण्याची सुद्धा निवड करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो वेस्टर्न चव्वेचाळीस ही जी काही व्हरायटी आहे तर हिचं सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन भुईमुग पिकातून तिथं घेऊ शकता. मित्रांनो, हिचं एका शेतकऱ्याने बऱ्यापैकी प्रति एकरातून तीस क्विंटल वाळलेल्या शेंगा ज्या असतात तर तीस क्विंटल आपल्याला भुईमुगाचं उत्पादन घेतलेलं पाहायला मिळतंय. तर तुम्ही वेस्टर्न चव्वेचाळीस या व्हरायटीची सुद्धा निवड करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो बाकीच्या सुद्धा व्हरायटी आहेत, फुले साठ एकवीस, त्याच्यानंतर जे एल पाचशे एक, त्याच्यासोबतच टी जी सव्वीस, त्याच्यासोबतच टी पी जी एकोणपन्नास या सुद्धा व्हरायटी चांगल्या आहेत. जे एल चोवीस फुले प्रगती आपण त्याला म्हणतो, तर ह्या व्हरायटी सुद्धा निवड करू शकता. परंतु माझ्या आवडीची टॅग चोवीस, त्याच्यासोबत टॅग सदोतीस आणि वेस्टर्न चव्वेचाळीस, तीन दाण्याच्या शेंगा चांगल्या प्रकारे शेंगाची जे काही शेंगदाण्याची जाडी आहे, मोठे टपोरे शेंगा असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या व्हरायटीचं तुम्ही निवड करू शकता. ह्या होत्या टॉपच्या व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे त्यांचा कालावधी दिलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. कोणत्या भागामध्ये सरासरी याची लागवड होती, पेरणीचा किंवा लागवडीचा खरीपमध्ये लावायची की उन्हाळ्यामध्ये लावायची, म्हणजेच पावसाळ्यामध्ये लावायची की उन्हाळ्यामध्ये लावायची, जो कालावधी आहे काढणीला येण्याचा तर तो कालावधी सुद्धा दिलेला आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रिया, ज्यावेळेस तुम्ही भुईमुग पिकाची बीज प्रक्रिया कराल, शक्यतो एकदम हलक्या हाताने आपल्याला बीज प्रक्रिया करायची, जर जमत असेल तर, जर नाही केली तरी चालेल, कारण टरपलं राहतं त्याला शेंग शेंगदाण्याला वरती, तर ते खराब झालं तर बियाण्याचं जे जर्मिनेशन आहे तर ते प्रॉपर होणार नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रिया करताना तुम्ही इलेक्ट्रॉन या औषधाचा सुद्धा वापर करू शकता. प्रति एक किलो बियाण्यासाठी तुम्ही इलेक्ट्रॉन पाच मिली वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो स्प्रिंट या बुरशीनाशकाचा चार ग्रॅम प्रति एक किलो बियाण्यासाठी वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो पाच ग्रॅम व्हिटावेक्स पावडर. ही झाली रासायनिक बीज प्रक्रिया शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही बीज प्रक्रिया करून घ्या. जर जमलं तर शक्यतो बीज प्रक्रिया कराच, कारण भविष्यातल्या ज्या मर रोगाच्या वगैरे समस्या आहेत तर ते येणार. रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही एन पी के कन्सो दहा मिली एक किलो बियाण्यासाठी, त्याच्यासोबतच व्हामिझोन पाच ग्रॅम प्रति एक किलो बियाण्यासाठी आणि ट्रायकोगार्ड आपल्याला दहा ग्रॅम प्रति एक किलो बियाण्यासाठी एकदम हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे. जे पापुद्रा आहे, टरफल आहे वरचं, तर तो निघता कामा नये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पेरणीची लागवडीची पद्धत, शक्यतो शेतकरी आपली पारंपरिक पद्धतीतच निवड जी पेरणी आहे तर ती करताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु पारंपरिक पद्धत आपल्याला न अवलंबता आपल्याला जी आहे तर ती ट्रॅडिशनल म्हणजे आधुनिक शेतीकडे वळायचं आहे शेतकरी मित्रांनो. शक्यतो जर जमलं तर तुम्ही जी बी बी एफ मेथडने आपल्याला टो जी पेरणी आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने तीन चार सऱ्या असतात शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर एक सरी मोकळी सोडली जाते. ट्रॅक्टरला जे एक छोटासा नांगर टाईप असतं तर त्याच्यातून सरीसुद्धा पडते, आपण त्या सरीतून पाणीसुद्धा देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं रुंद सरी वरंबा पद्धतीवरती आपल्याला जी बी बी एफ पद्धतीचा तिथं अवलंब करून तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा जी भुईमुग पिकाची लागवड किंवा पेरणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो मल्चिंग पेपरवरती आपण म्हणजे बी बी एफ मल्चिंग पेपरवरती जी लागवड आहे भुईमुग भुईमुग पिकाची तर ती करू शकता. शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी साडेतीन चार फुटाच्या आसपास जो टॉप आहे तर तो आपल्याला तिथं मिळालेला पाहायला मिळेल मल्चिंग पेपरवरती आणि आपल्याला एक दोन तीन चार सारे आपल्याला मल्चिंग पेपरवरती तिथं भुईमुग पिकाच्या हाताने लावावं लागणार शेतकरी मित्रांनो, थोडं कष्टाचं काम आहे. बऱ्यापैकी वीस सेंटीमीटर एका एका होलामधलं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. वीस सेंटीमीटर एका होलामधलं अंतर ठेवून प्रत्येक होलामध्ये आपल्याला दोन दोन ज्या बिया आहेत तर त्या टोकन किंवा हाताच्या सहाय्याने आपल्याला तिथं भुईमुग पिकाच्या शेंगदा शेंगदाणे जे असतात तर ते लावणं तिथं गरजेचं आहे. याचा फायदा जबरदस्त होत असतो शेतकरी मित्रांनो. याचा फायदा जमिनीचं जे तापमान आहे तर ते बऱ्यापैकी चार ते सहा डिग्री सेल्सिअस सेल्सिअस तिथं वाढलेलं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे जी उगवण आहे तर ती चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच एकसारख्या ज्या शेंगा आहेत तर त्या तयार होण्यासाठी तिथं फायदा होतो. जो बेड आहे तर त्या बेड भुसभुशीत असल्यामुळं जी शेंगाची क्वालिटी आपल्याला उत्पादन मल्चिंग पेपरवर लागवड केल्यामुळं चांगलं निघू शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो टोकन पद्धतीनं ही एकदम उत्तम पद्धत आहे. याच्यामध्ये जास्त खर्चिक काम नाही आहे, जसं मल्चिंगवर थोडाफार खर्च येऊ शकतो आपल्याला. मित्रांनो ही जी पद्धत आहे तर आपल्याला बऱ्यापैकी चार फुटाचा बेड तयार करायचा आहे आणि त्याच्यावरती ज्या काही दोन ओळी आहेत तर त्या आपल्याला दोन ओळी भुईमुगाच्या लावायच्या आहेत. मित्रांनो ज्या दोन ओळी आहेत तर त्याचं अंतर बऱ्यापैकी आपल्याला दोन ते अडीच फुटाच्या आसपास ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबतच दोन जे काही भुईमुगाच्या रोपातील अंतर बऱ्यापैकी आपल्याला सहा इंच ठेवायचं आहे. हातानेच आपलं जे टोकन यंत्र आलेले आहे तर त्याच्या मदतीने तुम्ही अशा पद्धतीनं जे टोकन लागवड करू शकता.
पाणी व्यवस्थापन, जसं जमीन वापशावर होती तर त्या अशा पद्धतीनं पाणी देत चला. शक्यतो तुषार सिंचन वगैरे आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही तुषार सिंचन किंवा जर टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन पद्धतीने लागवड केली असेल तर ड्रीप व्यवस्थापन करा. प्रॉपर जे पाणी व्यवस्थापन आहे तर ते करून घेणं गरजेचं आहे. पीक फुलोरा अवस्थेत येईपर्यंत पाण्याचा ताण देणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जोपर्यंत आपल्या भुईमुग पिकाला फुलं लागत नाही तर तोपर्यंत आपल्याला थोडाफार पाण्याचा तिथं ताण पडू देणं गरजेचं आहे. जमिनीच्या प्रकारानुसार आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला पाणी देऊन घ्या. खत व्यवस्थापन, शेतकरी मित्रांनो, भुईमुग हे तेलवर्गीय पीक असल्यामुळं आपल्या भुईमुग पिकाला कंपल्सरी रिलीजर प्लस ज्याच्यामध्ये नव्वद टक्के W G D G powder स्वरूपातलं सल्फर आहे तर त्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दोन पर्याय सांगितलेले आहे. एक पर्यायामध्ये तुम्ही डी ए पी पंच्याहत्तर किलो प्रति एकरासाठी, एम ओ पी पोटॅश पंचवीस किलो प्रति एकरासाठी, रिलीजर ज्याच्यामध्ये नव्वद टक्के डब्ल्यू डी जी सल्फर आहे तर ते पाच किलो प्रति एकरासाठी वापरा. एन पी के कन्सोजी जर भेटलं तर पंचवीस किलो अवश्य वापरा. याच्यामध्ये जवळपास तीनशे करोडपेक्षा जास्त बॅक्टेरियात खूप फायदा आपल्याला शेतकऱ्याला झालेला तिथं पाहायला मिळू शकतो. दो दुसरा पर्याय आहे शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वीचा बेसल डोस. त्याच्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो प्रति एकरासाठी, रिलीजर तीन ते पाच किलो प्रति एकरासाठी आणि एन पी के कन्सोजी पंचवीस किलो प्रति एकरासाठी हे लागवडीच्या वेळेसच आपल्याला खतं टाकून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर लागवडीनंतर बऱ्यापैकी एक महिन्याच्या आसपास तुम्ही युरिया पंचवीस किलो, त्याच्यासोबतच एम ओ पी पन्नास किलो आणि झिंक आपल्याला पाच किलो वापरायचे, ज्याच्यामध्ये झिंक सल्फेट येतं. शेतकरी मित्रांनो, आपलं पाटील बायोटेक कंपनीचं मायक्रोडील झिंक सल्फेट आहे तर तुम्ही त्याचा तिथं वापर करू शकता. तण नियंत्रण, शेतकरी मित्रांनो, भुईमुग उगल्यानंतर आपल्याला एकवीस दिवसांनी तणनाशकाचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जे फ्युजी फ्लेक्स येत आहे सिजंटाचं तर त्याचा वापर करू शकता चारशे मिली प्रति एकरासाठी, चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा आयरिस येतं यू पी एलचं तर त्याचा वापर करा चारशे मिली प्रति एकरासाठी किंवा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर, किंवा सेमच घटक असलेलं स्वालचं पटेला या नावाने सुद्धा तणनाशक उपलब्ध आहे. रोग व कीड नियंत्रण, जर तुमच्या भुईमुग पिकावरती सुरुवातीच्या काळात जर ॲपिड्स मावा दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही ओलाला आठ ग्रॅम ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पाच मिली याची फवारणी करू शकता. जर तुमच्या भुईमुग पिकामध्ये थ्रिप्स फुलकिडा आपण ज्याला म्हणतो तर त्याचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही आलिका दहा मिली, ब्लेस सुपर पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी याचं प्रमाण वापरून फवारणी करू शकता. जसीड्स हिरवा तुडतुडा जर दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही ओलाला आठ ग्रॅम ऑक्सिजन पन्नास मिली, त्याच्यासोबतच ब्लेस सुपर पाच मिली अशी फवारणी करू शकता. त्याच्यानंतर लिप मायरन नागाळी जर दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही आलिका दहा मिली, ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर प्लास पाच मिली हे जे बे ब्लेस सुपर आहे तर हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, तुम्ही कोणत्याही स्टँडर्ड कंपनीचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरू शकता. जर स्पोडोप्टेरा आळीचा जर प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला तुम्ही पोकलँड एक आळीनाशक आहे उत्तम दर्जाचं, पंचवीस मिली ब्लेस सुपर पाच मिली प्रमाण प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. अर्ली लिप स्पॉट असे टिपके जर तुमच्या भुईमुग पिकावरती जर पडलेले असेल तर अशा टायमाला तुम्ही ब्ल्यू कॉपर चाळीस ग्रॅम, टेप्टोसायक्लिन दोन ग्रॅम, फॉलिबिऑन आपल्याला चाळीस मिली तिथं वापरणं गरजेचं आहे. फॉलिबिऑन हे पासष्ट टक्के ॲमिनो ॲसिड्स असलेलं जो प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, रस्ट किंवा आपण ज्याला गंजल्यासारखं जर तुमच्या भुईमुग पिकाचे पानं झालेले असेल तर अशा टायमाला तुम्ही टिल्ट पंचवीस मिली याचं प्रमाण घ्या. शेतकरी मित्रांनो, हे चुकून पंधरा झालेलं आहे, शक्यतो पंचवीस मिली घ्या. ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस जे सुपर आहे तर ते आपल्याला पाच मिली तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस जे काही पॅक फॉर्मेशन होतं आपल्या भुईमुग पिकामध्ये, म्हणजे फुलातून जी फांद्यापासून कळी आपल्या भुईमुग पिकाची तिथं निघलेली पाहायला मिळते, तर ती जमिनीमध्ये जाण्यासाठी त्या टायमाला ज्यावेळेस फुलोरा अवस्था होऊन जाते, बऱ्यापैकी शेंग भरायला सुरुवात होते होत असते, तर अशा टायमाला आपल्या ड्रम फिरवणं आपल्या भुईमुग पिकामध्ये तिथं अत्यंत गरजेचं आहे. फवारणीचं शेड्यूल दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो, पंचवीस दिवसांनी कोणती फवारणी घ्यायची याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्याच्यानंतर दुसरी फवारणी कोणती घ्यायची आहे कळी अवस्थेत ज्यावेळेस फुलं वगैरे लागतात तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. तिसरी फवारणी कोणती घ्यायची आहे फुलांचे शेंगात रूपांतर होताना याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. त्याच्यानंतर चौथी फवारणी शेंग भरताना. मित्रांनो, शेंग भरताना आपल्याला अतिशय महत्त्वाची फवारणी करायची आहे. केसर जे आपल्याला वापरायचं आहे पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यासोबतच पोकलँड आपल्याला पंचवीस मिली वापरायचं आहे. ब्लेस सुपर आपल्याला पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंप. के सर्चमध्ये जैविक पोटॅश आहे मित्रांनो, शेंग भरायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तर हे झालं पूर्णपणे जे भुईमुग पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण शेड्यूल अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तुम्हाला समजलं असेल, समजलं नसेल, कुठला प्रश्न पडला असेल तर मला खाली कमेंट करून सांगा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. लागवडीची पद्धत शक्यतो शेतकरी मित्रांनो बी बी एफ पद्धत निवडा किंवा टोकन पद्धतीनंच आपल्याला भुईमुग पिकाची लागवड करायची. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे का खाली कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन माहिती रोजच्या रोज, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन औषधं, नवीन खतं, नवीन फवारण्या, नवीन किडी रोग, नव नवीन रोग, खूप समस्या आपल्या शेतकऱ्यांसाठी येत असतात. भलेही काही आपल्या माझ्या मार्गदर्शनाने अवलंब नाही केला तरी चालेल, परंतु नवीन माहिती काहीतरी तुमच्यापर्यंत मी रोजच्या रोज पोहोचवण्याचा तुमचा मित्र विशाल प्रयत्न करेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.